नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ता आपण चाललो आहे दाभोळला मामाकडे आणि मामाकडून आपण गाडी घेणार आहे आणि तिथून आपण जाणार आहे संगमेश्वरला, जिथे आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना अटक करण्यात आली होती आणि तिथला सरदेसाईवाडा आणि तिथली प्राचीन जे शिवमंदिर आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आपण आता आलो आहे तळवडे फाट्याला. ते ST निघून गेलेली आहे 9ची. तर आता बघायला लागेल काहीतरी. हा मागे जो रस्ता गेला आहे तो लांजाला जातो आणि या साईडला आपण जाणार आहे दाभोळला. तर इथे प्रीती आहे सोबत आणि आर्याला घेऊन नाही आलो आम्ही, ऊन भरपूर आहे, तर बोललो दोघंच जाऊया आणि व्हिडिओ काढूया. चला तर आता आपण कसे बसे इथे दाभोळे बाजारपेठ येथे पोचलो आहे. एकतर आम्ही थांबवली होती ओमनीला आणि थांबला तो ट्रक आणि तो ट्रक पण <laughs> होता ह्याचा इंडियन ऑइल पेट्रोल पंपचा हे ट्रक होता. तर प्रीती एवढी घाबरत होती, ती राम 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 करते, देवाचं नाव घेते. <laughs> तर इथे बघूया आता इथून आपल्याला मामाकडे जायला रिक्षा नाहीतर काहीतरी बघू आणि तिथून तसं जाऊ. चला, रिक्षात बसलोय आता आणि चाललोय मामाकडे. प्रीती एवढी घाबरली की तिने माझ्याची बॉटल घेतली आहे. तर आपण पोचलोय आता मामाकडे.
गाडी असती तर पटकन आला असतं, तर गाडी नाही तर गाडी भेटेल तेव्हा घेणार ना.
हा वाडा आहे बैलांचा, पण आता बैल नाहीत.
दर्यातलं तुटलंय तर हे नाही दाखवायला, म्हणजे आता मोठा टाइम होणार.
इथे मामी आहे. तर मामाची गाडी आता मिळाली आहे आणि चाललोय आम्ही आता संगमेश्वरला. चला गावाला. तर सेफ्टी म्हणून रुमाल बांधतो, नाहीतर तुम्ही ओळखणार नाही हा रुपेश आहे की कोण आहे. रस्ते बघा किती मस्त केले. हे आमच्या इकडचे आता जे आमदार आहेत किरण उर्फ भैया सामंत साहेब आणि उदयजी सामंत साहेब यांच्या प्रयत्नांनी हे आमच्या इकडच्या रस्त्यांची जी प्रगती आहे ती एकदम फास्ट गतीने होत आहे. आपण आता आलो आहे साखरपा पेट्रोल पंपावर. बोलूया आधी फुल करून घेऊया पेट्रोल टँक, नंतर मग जाऊया पुढे. आता आपण आलो आहे साखरपा बाजारपेठच्या इथे. हा राईट साईडला आहे साखरपा बाजारपेठ. समोर रस्ता जातोय तो जातो कोल्हापूर मार्गे आणि आपण जाणार आहे इथे लेफ्टला, म्हणजे देवरुख मार्गे. देवरुख मार्गे संगमेश्वरला जाणार आहे आपण.
तर आपण आत्ता पोचलो आहे देवरुखच्या जरा 1 किलोमीटर अगोदर आहे. हा रस्ता जातो मार्लेश्वरला, जागृत देवस्थान आहे. आणि ते मागे आपण इथून आलो दाभोळ्यावरून. ऊन एवढं लागतंय ना, तर प्रीतीला खायचा होता गोळा. गोळा खाऊन झालेला आहे आणि आपण निघालोय आता. हे बघा, इथे दाखवत आहे देवरुख 1 किलोमीटर, संगमेश्वर लेफ्ट साईडला आहे. तर गोळा प्रीती बोलते जबरदस्त होता. काकांना विचारलं तर काका बोलले की मुंबई साईडला साखरेचं पाणी मिक्स करतात आणि आम्ही ओरिजिनल साखर जी असते ती इथे ह्याच्यामध्ये मिक्स करतो, त्याच्यामुळे तो गोळा चांगला लागतो. तर यश गोळा सेंटर आहे त्यांचा, त्याला नक्की विजिट करा. इथे लालपरी आलेली आहे आणि आपण आहे आता ब्रिजवर. पाणी दाखवतो. संगमेश्वर अजून 5 किलोमीटर आहे. मी आलोय आता संगमेश्वरच्या नदीवर, संगमेश्वर येथील कसबा गावामध्ये, जिथे छत्रपती शंभूराजांना पकडलं होतं. इथे छत्रपती शंभूराजांची प्रतिमा आहे, त्याचं दर्शन घेऊया आपण. थोडं पुढे आल्यावर ही वास्तू दिसते, इथून लेफ्ट मारायचं आहे. आपण पोचलो आहे संगमेश्वर येथील कसबा गावामध्ये आणि हाच तो वाडा सरदेसाईंचा, जिथे छत्रपती श्री संभाजीराजे भोसले यांना कैद करण्यात आलं होतं. तुम्हाला वाडा आतून दाखवतो, चला.
हे नक्की काय आहे ते कळत नाही, तर कोणाला माहिती असेल याबद्दल तर कमेंटमध्ये लिहून सांगा. हे तीन स्तंभ आहेत, या स्तंभांचं काय नाव आहे जर कोणाला माहिती असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये लिहून पाठवा. हा असा वाडा आहे बाहेरून.
निकल गई पर झुका नहीं,
निकल गई पर झुका नहीं,
दृष्टि गई तो राष्ट्रोन्नति का,
दृष्टि गई तो राष्ट्रोन्नति का,
दिव्य स्वप्न तो मिटा नहीं,
दिव्य स्वप्न तो मिटा नहीं.
दोनों पैर कटे शंभू के,
दोनों पैर कटे शंभू के,
गलत राह पर चला नहीं,
गलत राह पर चला नहीं,
हाथ कटे तो क्या हुआ,
हाथ कटे तो क्या हुआ,
सत्कर्म कभी भी झुका नहीं,
सत्कर्म कभी भी झुका नहीं.
जिह्वा काटी खून बहाया,
जिह्वा काटी खून बहाया,
धर्म का सौदा किया नहीं,
धर्म का सौदा किया नहीं.
शिवाजी का बेटा था वह,
शिवाजी का बेटा था वह,
गलत राह पर चला नहीं,
गलत राह पर चला नहीं.
बरस 300 बीत गए अब,
बरस
300 बीत गए अब,
शंभू तेरे बलिदान को,
शंभू तेरे बलिदान को,
कौन जीता कौन हारा,
कौन जीता कौन हारा,
पूछ लो संसार को,
पूछ लो संसार को.
कोटि कोटि कंठों में तेरा,
कोटि कोटि कंठों में तेरा,
आज जय जयकार है,
आज जय जयकार है.
अमर शंभू तू अमर हो गया,
अमर शंभू तू अमर हो गया,
तेरी जय जयकार है,
तेरी जय जयकार है,
तेरी जय जयकार है,
तेरी जय जयकार है.
धर्मवीर छत्रपती श्री
संभाजी महाराज की जय.
काही थोड्या सैन्यानिशी या वाड्यात राहिलेले होते आणि याची बातमी शेख मुकर्रब खान नावाच्या पन्हाळ्याकडे असलेल्या सरदाराला कळली आणि तो एक इकडं एकाएकी आला. त्यावेळेला संभाजीराजांच्या डोक्यात एवढा विषय होता की रायगडाकडे आपल्याला जायचंय आणि या पायात ही कल्पना आली नाही, ते घेरले गेले. घेरले गेल्यानंतर इथनं सुटून ही इथून तुम्ही खाली गेलात तर मोडलेली तुम्हाला हेमाडपंथी देवळं दिसतील. हेमाडपंत म्हणून एक स्थापत्यशास्त्री होते जुन्या काळी, सिव्हिल इंजिनियर, त्यांच्या पद्धतीनं बांधलेली मंदिरं दिसतील. आता 2-3 मोडलेली मंदिरं आहेत पूर्ण भेगाळलेली. तर त्या मंदिरा अशी 65 होती इथं, 65 ते 70. तर त्या परिसरात लढाई झाली. त्या लढाईच्या वेळेला संभाजीराजांबरोबर गाजलेले पुढे जे सेनापती आहेत संताजी घोरपडे नावाचे, ज्यांच्या आठवणीनं शत्रूचे घोडे सुद्धा पाणी प्यायचे नाहीत आणि ज्यांच्या शूरत्वानं औरंगजेबाच्या छावणीचे कळस कापून आणले ते संताजी घोरपडे अतिशय तरुण होते. ते आणि त्यांचे दोघे भाऊ सुद्धा इथं बरोबर होते आणि त्यांचे वडील त्यावेळेला ज्येष्ठ लढवय्ये होते, म्हाळोजी बाबा घोरपडे म्हणून. तर ते सगळे संभाजीराजांसाठी छातीचा कोट करून लढायला लागले. त्यात म्हाळोजी बाबांनी या भूमीत रक्त सांडले, म्हणून ही भूमी ही पवित्र आणि धारातीर्थ असलेली भूमी आहे. इथं देशभक्तासाठी, धर्मासाठी आपल्या माणसांनी रक्त सांडलंय आणि दुर्दैवानं त्या लढाईत संभाजीराजे सापडले आणि त्यांना नंतर पकडून बऱ्हाणपूरकडे नेलं. त्यामुळं या इथं आम्ही ही जी सांगलीतली मंडळी आहोत सगळी, हे विसावा मंडळ म्हणून आमचं शिवाजी महाराजांचं मंडळ आहे. आम्ही दर दिवशी, दरवर्षी या दिवशी इथं येतो. तुकाराम बीज आहे आज, तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेलेला दिवस, या दिवशी इथे येतो. आणि उद्या खरी शिवजयंती असते तिथीनुसार, फाल्गुन वद्य तृतीया, ही डेरवणला असते शिवसृष्टीत. त्या शिवजयंतीला आम्ही जाताना आदल्या दिवशी इथं येतो, इथं नमस्कार करतो, ध्येय मंत्र प्रेरणा मंत्र म्हणतो, त्या देवळात जाऊन देवाची प्रार्थना करतो 25 वर्ष की भगवंता या स्थानाचं चांगलं स्मारक होऊ दे. आणि आज आम्हाला विशेष आनंद असा झालाय की दरवर्षी हे करायला आम्हीच फक्त असतोय, 6 ते 7 जण. आज तुम्ही सगळे बरोबर आहात आणि छावा चित्रपटामुळे इतक्या गाड्या इथं तर देव देव प्रार्थना ऐकतो याचा पुरावा तुम्हाला द्यायला लागलोय. फक्त थकायचं नसतं. इथं पूर्ण धर्मांतर झाली, वाटेत सगळी धर्मांतरित माणसांची घरं आहेत आणि त्यावेळेला खूप मोठे अत्याचार झाले इथं. तर आपल्या लोकांनी हाल सोसलेलं हे ठिकाण आहे, म्हणून याला तीर्थक्षेत्राचं महत्व आहे. या मातीत रक्त देशासाठी आणि धर्मासाठी सांडलंय, म्हणून याला तीर्थक्षेत्राचं महत्व आहे. त्यामुळे इथं आपण आता प्रार्थना केली, गाणं म्हणलं संभाजी महाराजांचं, ही माती कपाळाला लावा.
मातीत बसलाय तुम्ही तर तो गुण अंगात यावा याची प्रार्थना करा. त्या मातीतनच खरा गुण येत असतो आणि आपल्याकडनं सुद्धा शूरत्वाचेही कर्तृत्व घडावं, मोठी कारकीर्द घडावी आणि देशाची मोठी सेवा व्हावी अशी आपण प्रार्थना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आत्ता करायची. सगळ्यांनी हे मंत्र, प्रेरणा मंत्र इथनं सांगूया आणि सगळ्यांनी म्हणायचा.
आव्हान देऊनी उठा निज संकटाला. आशीष देईल तुम्हा तुळजा भवानी. जिंका देश तिथला शिवभूपतीनी. देहा समानुनी जगा निज पाय पोस. झुंजा खंड करण्या भुला स्वदेश. होऊ नका चुकरे मृग कथुनी. संदेश अंतिम दिला शिवभूपतीने. कशासाठी आणि जगावे कसे मी. विचारा स्वतःला असा प्रश्न नेहमी. उपांग फेडावया मायभूचे. आम्ही मार्ग चालू जाऊ सुताचे.
प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज
पुण्यश्लोक
संभाजी महाराज की जय.
धर्मवीर
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय
वंदे.
मातरम.
होळी पेटल्याशिवाय गावात इतर होळी होत नाही. कोकणात शिमगोत्सवाला महत्व असते, त्यामुळे ही मानाची होळी आहे. चला.
तर सरदेसाईंच्या वाड्याच्या मागे हे शिवकालीन मंदिर आहेत. हे तेव्हाच्या काळातली ही जी मंदिर आहेत. चला जवळून बघूया. हे जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना पकडून नेलं त्यानंतर जे मुघलांनी आपल्या मंदिरांवर हे नंदीची मूर्ती अशी दिसते. इथल्या वास्तूंची काय अवस्था करून टाकली मुघलांनी तेव्हा काळी.
तर खूप खूप आभार त्या सरांचं, ज्यांनी आपल्याला या व्हिडिओमार्फत चांगली माहिती दिली आणि छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्यावर कविता सादर केली, तसेच या जागेबद्दलचं महत्त्व आणि या वास्तुशिल्पांचं तसेच अजून माहिती आपल्यापर्यंत पोचवली. धन्यवाद. इथून जवळच हे देव कर्णेश्वराचं मंदिर आहे, भरपूर मोठं मंदिर आहे. तर तुम्ही जर इथे आलात तर ह्या मंदिराला आपण भेट द्या. तर दर्शन वगैरे घेतले आपण आणि परतीच्या प्रवासाला लागलोय. आत्ता वाजलेत 4:15, तरी पण आपल्याला 1.5 तास लागेल घरी पोहोचेपर्यंत, 6 वाजतील. आता छावा चित्रपट रिलीज झाल्यानंतर जास्त जण त्या वाड्याला भेट देण्यासाठी येत आहेत भरपूर. आत्ता बघितले ना कुठून कुठून लोक आले होते. तुम्ही पण नक्की भेट द्या. पण फायनली मस्त झाला प्रवास आणि दर्शन वगैरे पण मस्त झालं. तिथे फक्त त्या वाड्याची सुधारणा यांनी केली पाहिजे. तर फायनली आपण घरी पोचलेलो आहे आणि जर काय व्हिडिओमध्ये दाखवण्यामध्ये किंवा काही बोलण्यामध्ये जर काय चूक झाली असेल तर क्षमा असावी. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.